नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेना फोडल्यानंतर शिंदे गट आणि भाजपने महाराष्ट्रात सत्ता काबीज केली. मात्र उद्धव ठाकरेंनी या निर्णयाला कोर्टात आव्हान दिलं. आता सर्वोच्च न्यायालयाने किंवा उच्च न्यायालयाने तुमच्या घटनेनुसार भर द्या म्हणजेच निकाल द्या आणि ते शिंदे गटासाठी अत्यंत धोकादायक ठरणार आहे. कोर्टाचे निकाल स्पष्ट आदेश होते की कोर्टाने सांगितलं की स्पीकरचा निर्णय घटनाबाह्य होता. बंडखोर आमदारांचा अयोग्य मार्गाने सत्ता काबीज केली होती. न्यायालयाने यामध्ये 2002मध्ये किलोटी होलेन निकालाचा दाखला देत स्पष्ट केलं की पक्षाचा मूळ नेतृत्व विरोधात बंड केल्यास त्याचे गंभीर परिणाम होतील आणि दुसरीकडे शिंदे गटाला अपात्र ठरण्याची शक्यताही नाकारता येत नाही. अनेक बंडखोर आमदार आता मधल्यामध्ये लटकलेले पाहायला मिळत आहे. त्यामुळे विधानसभेतील संख्याबळाचे गणितही बदलू शकते. त्यामुळे शिंदे गट जर कमजोर झाला तर त्यांच्या सह्याने स्थापन केलेली भाजपची सत्ता ही देखील संकटात येऊ शकते आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका व महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर हा एकनाथ शिंदे आणि भाजपला मोठा धक्का असणार आहे. या निकालानंतर उद्धव ठाकरे समर्थकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहेत. संजय राऊत, अरविंद सावंत यांच्यासह अनेक नेत्यांनी कोर्टाच्या निर्णयाचे स्वागत केले आहे. दुसरीकडे शिंदे गटात गोंधळाचे वातावरण असूनही कायम आहेत. काही आमदार पुन्हा ठाकरेंच्या संपर्कात असल्याची जोरदार चर्चा आहे. यावर उद्धव ठाकरेंनी म्हटलं होतं की सत्य कधी ना कधी विजय मिळतच. आम्ही जेव्हा म्हणतो होतो की शिवसेना आमचीच आहे, त्याच कोर्टाने देखील सिद्ध करणार आहे. यावर उत्तर देताना शिंदे गट म्हणाले की आम्ही कायदेशीर मार्गाने सत्तेवर आलो आहोत, अजून अंतिम निर्णय यायचा बाकी आहे, असे यावेळी बोलताना शिंदे गटाचे आमदार म्हणाले आहेत. यावेळी उद्धव ठाकरे गटाचे मनोगत हा निर्णय केवळ एक गटासाठी नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणासाठी निर्णयदायी ठरू शकतो. 2025च्या निवडणुकीपूर्वी हे समीकरण बदलले की काय अशी शक्यता आता वाटत आहे. शिंदे भाजप गटाला आता पुन्हा जनतेसमोर जावं लागणार का की ठाकरे गट पुन्हा बळकट होणार हे पाहणं देखील तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं यावर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच प्रकारच्या राजकीय अपडेटसाठी आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.